सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाने रेस्टोरेशन चर्चेचा गणपतदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा. शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार गणपतदादा पाटील यांना राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ आणि शिरोळचे रेस्टोरेशन चर्चने दत्त सहकारी साखर कारखानास्थळी गणपतदादा यांची भेट घेऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. गणपतदादा पाटील यांनी आतापर्यंत शिरोळ तालुक्यामध्ये अनेक सामाजिक उपक्रम हाती घेतले आहेत. शिवाय ते आमदार, खासदार, मंत्री नसताना देखील शिरोळ तालुक्यासाठी अहोरात्र झटत आहेत. समाजातील शोषित, पीडित आणि वंचितांना मदतीचा हात देत आहेत. आतापर्यंत ते आपल्या पक्षाशी आणि शिरोळ तालुक्यातील जनतेशी एकनिष्ठ राहिले आहेत. शिरोळ तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी गणपतदादा पाटील यांच्यासारख्या निष्ठावंत आणि समाजाशी नाळ जोडलेल्या व्यक्तीची तालुक्याला गरज आहे. म्हणूनच राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ आणि रेस्टोरेशन चर्चने गणपतदादा यांना जाहीर पाठिंबा दिला आहे आणि ते प्रचंड मतांनी निवडून आले पाहिजेत, यासाठी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ आणि रेस्टोरेशन चर्चने यासाठी जोरदार तयारी केली आहे. यावेळी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोसले, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते सर, ख्रिश्चन महासेलचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष पास्टर शशी कांबळे तसेच महासंघाचे प्रमुख पदाधिकारी आणि रेस्टोरेशन चर्चने सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.